तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पावसाळा चालू झालेला आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झालेला आहे. वातावरण ते शांत आणि आजूबाजूचा निसर्ग छान सुंदर सजलेला आहे आणि तसेच शेतीची कामं या ठिकाणी चालू झालेली आहेत. तर नक्कीच मित्रांनो, आपण परत भेटू. तर चला मित्रांनो, कोकणातली लावणी चालू झालेली आहे आणि लावणीला सुरुवात झालेली आहे. तर हे बघा, लावणी एक शेत लावलेलं आहे आणि इथं लावणी चालू आहे.